नमस्कार. सत्तावीस सप्टेंबर महाराष्ट्राचे माजी मंत्री डॉक्टर माधवराव पाटील किन्हाळकर यांचा जन्मदिवस, सहासष्टावा जन्मदिवस. आपण त्यांना भेटत आहोत आणि जाणून घेत आहोत की नुकतंच त्यांनी घरवापसी म्हणजे भाजप सोडून पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात तुतारी वाजवायला सज्ज झालेले आहेत. तर नेमकं सद्य परिस्थितीत आपण योगायोगानं जन्मदिवस आणि लागलेल्या निवडणुका या पार्श्वभूमीवर आपली भूमिका, आपलं मत काय आहे हे आमच्या मराठवाडा नेत्याच्या श्रोत्यांना सांगावं अशी मी आपल्याला विनंती करतो.
नमस्कार. मी प्रथमतः आपले धन्यवाद देऊ इच्छितो आणि आभारी व्यक्त करतो की आपण आठवण ठेवून माझ्या वाढ संभा येणाऱ्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्या ठिकाणी अभिष्टचिंतन करण्यासाठी Nanded च्या भेटीमध्ये आपण माझ्याकडे आलात. आणि निमित्त जरी वाढदिवसाचं असलं तरी पण सध्याच्या घडीला महाराष्ट्रामध्ये येऊ घातलेल्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आणि त्याचबरोबर ती नुकतंच झालेलं जे काही मा पक्षांत मी जे पक्षांतर केलेलं आहे, भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये मी जवळपास दहा एक वर्ष त्याच्यामध्ये कार्यरत होतो आणि गेल्या महिन्या दीड महिन्यापूर्वी मी राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar यांच्या या पक्षामध्ये त्या ठिकाणी मी पुणे येथे पिंपरी चिंचवडला एका सार्वजनिक कार्यक्रमामध्ये सभा त्या ठिकाणी जॉईन झालो. या अनुषंगानं आपण माझं सामाजिक, राजकीय आणि भविष्यकालीन मनोगत या संदर्भामध्ये जाणण्यासाठी आपण उत्सुक आहात, त्याबद्दल मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
तर आपण हा निर्णय अचानक का घेतला?
एक
दहा वर्ष राहून परत घरवापसी का केली?
एकंदरीत राजकीय कार्यकर्ता हा त्याच्या मनामध्ये असलेले त्याच्या समाजाप्रती किंवा त्याच्या विभागाप्रती किंवा राष्ट्राप्रती काही त्याचे एक स्वतःचे एक वैयक्तिक विचार असतात आणि त्या विचाराची संलग्नता साधारणतः ज्या एका मोठ्या पक्ष संघटनेच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी असतात त्याच्याशी तो स्वतःला जुळवून घेऊ पाहत असतो. आणि जोपर्यंत हे एक हे जे अस्तित्व आहे कार्यकर्त्याचं आणि पक्षाचं हे परस्परावलंबी त्या ठिकाणी आहे.
पक्षाला कार्यकर्त्यांची आवश्यकता असते, कार्यकर्त्याला पक्षाच्या संघटनाची आवश्यकता असते आणि एकमेकाच्या ताकदीतून आणि एकमेकाच्या ताकदीत देवाणघेवाणातून परस्पर सहकार्यातून राजकीय उद्दिष्टपूर्ती त्या ठिकाणी पक्षाची आणि कार्यकर्त्यांची आणि बाकीच्या मंडळीची त्या ठिकाणी होत असते. आणि त्याचबरोबर ती त्यांच्या मनामध्ये विभागाच्या प्रती किंवा राज्याच्या किंवा राष्ट्राच्या प्रती असलेले विकासात्मक दृष्टिकोन त्या ठिकाणी काम करण्याची संधी देखील त्या ठिकाणी उपलब्ध होत असते. जोपर्यंत याची सांगड नीट असते आणि एकमेकाला बरोबर व्यवस्थितपणे सांभाळून घेतलं जातं. कधीकधी कार्यकर्त्याचा विचार बदलत असतो, तर कधीकधी पक्षीय संघटनच घोषित त्यांच्या संकल्पाच्यापेक्षा वेगळ्या पद्धतीनं त्या ठिकाणी कार्यरत राहताना दिसते, आपला मार्ग सोडून दुसऱ्या मार्गाने जाण्याचा प्रयत्न करत असते. त्यावेळेस देखील त्या ठिकाणी विसंवादाचे सूर त्या ठिकाणी उमटत असतात. ज्या अपेक्षेनं आणि विचारानं आणि ज्या कारणामुळं मी त्या ठिकाणी त्या पक्षामध्ये गेलेलो होतो, तेव्हा मला अभिप्रेत असलेली भारतीय जनता पक्ष ज्याचं जे काही प्रोजेक्टेड परसेप्शन आमच्यापर्यंत पोहोचलेलं होतं त्याच्यामध्ये आणि प्रॅक्टिकलिटीमध्ये दहा वर्षामध्ये जे काही अनुभवाला आलेलं आहे ते काही फार वेगळ्या पद्धतीचं होतं अशातले काही भाग नाही, पण त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये विसंगती मला आढळली आणि म्हणून ती विसंगती ॲक्सेप्ट करणं काय त्या ठिकाणी शक्य नव्हतं. ज्या गोष्टी ते सांगत होते त्याच्या विपरीत त्या ठिकाणी ते घडत होतं. त्याच्यामुळं त्यांच्याशी संघर्ष करत बसण्याच्यापेक्षा आपण प त्यापासून थोडंसं दूर राहिलेलं बरं, या दृष्टिकोनातून आम्ही त्या ठिकाणी प पक्षांतर केलेलं आहे. माझ्या राजकारणाची सुरुवातच sharad pawar आंच्या मुळं झालेली होती आणि मध्यंतरीच्या काळामध्ये त्यांच्याशी किंवा त्या पक्षाच्यामध्ये सुद्धा त्या ठिकाणी त्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा माझ्या एक गैरसमजातून काही ना काही गोष्टी घडत गेल्या, त्याच्यामुळे त्यांच्यापासून दूर झालेलं होतं. तेव्हा आता आयुष्याच्या या वळणावरती आपण ज्यांनी सुरुवात केली आणि ज्यांच्यामुळं माझं नाव थोडं बहुत त्या ठिकाणी राजकारणामध्ये, अस्तित्वामध्ये, जिल्ह्यामध्ये आणि विभागामध्ये आलेलं आहे, तेव्हा त्यांना अशा त्यांच्या पक्षाच्या कठीण समयी आपणाला त्यांना साथ देता यावी या एका निव्वळ प्रांजळ हेतूनं त्या ठिकाणी त्या पक्षामध्ये मी जॉईन झालेलो आहे. आणि हे नाही की कुठेतरी निवडणूक लढवण्याची संधी आपल्याला मला घ्यायची आहे म्हणून मी त्या ठिकाणी या पक्षामध्ये गेलेलो नाही. तर पक्षांना जो आदेश दिला तो आदेश शिरसावज्ञ मानून त्या ठिकाणी आपण काम करायचं. स्वतःहून मात्र निवडणुकीच्या क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी आपल्याला या निवडणूक लढवण्याचा हा दृष्टिकोन माझ्या मनामध्ये मुळीच नव्हता, त्यामुळे मी पक्षाकडे मागणीसुद्धा केलेली नाही.
ना खाऊंगा ना खाने दूंगा हे तुमच्या आयुष्याचं जगण्याचं एक मर्म आहे. तुम्ही एक थिंक टँक म्हणून लोक तुमच्याकडे बघतात, तर सर्वच पक्षात थिंक टँकला वॉटर टँक किंवा ड्रेनेज टँकचं स्वरूप आलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये एक अभ्यासक, विचारवंत असताना तुम्हाला तटस्थ न राहता पुन्हा एकतर तुम्हाला निवडणूक लढवायची नाही म्हणता, मग कशासाठी हा सगळा उठाठेवा चालू आहे?
लोकशाही व्यवस्थेमध्ये राजकीय पक्ष हे हा अविभाज्य भाग आहे आणि राजकीय पक्ष म्हणजे काही एखादी व्यक्ती नसते, ती तो एक समूह असतो, एका विचारानं प्रेरित झालेला असतो आणि त्यांनी ते संघटन बांधलेलं असतं आणि लोकशाहीच्या पद्धतीनं त्या ठिकाणी देशाचा राज्याचा कारभार करत लोकांना लाभान्वित करत एक समृद्ध राष्ट्र उभारणीच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी ती भूमिका असते. तेव्हा हे एकट्या कोणाचं कामच नाही आहे. आणि संपूर्ण देशामध्ये जर आपण सगळी विधिमंडळं बघितली आणि तुमचे विधानसभा लोकसभा बघितली, या सगळ्यांची मिळून संख्या असून असून किती असणार आहे? पाच सहा हजाराच्या पलीकडे जात नाही ती. तेव्हा पाच सहा हजारांच्यासाठी म्हणजे निवडणुका लढवणं हे काही राजकीय प्रत्यक्ष याचं एक प्रमुख उद्दिष्ट जरी असलं, ते सत्ता मिळवण्याच्यासाठी आणि सत्तेच्याद्वारे लोकसेवा आणि राष्ट्रसेवा करण्याच्या संदर्भातली भूमिका असली तरी सगळ्यांनाच काही त्या ठिकाणी आमदारक्या, खासदारक्या किंवा त्या ठिकाणी लढण्याची स किंवा मंत्रिपदं मिळत नसतात. तेव्हा एका सामूहिक उद्दिष्टासाठी सगळ्यांनी मिळून केलेला प्रयत्न आणि त्यातून केलेलं लोकप्रबोधन आणि लोकजनमानस आपल्या बाजूला आकर्षित करत त्यांच्याकडे संविधानाने दिलेली जी ताकद आहे ती ताकद आपल्या हातामध्ये घेत देशाचा कारभार करण्याच्या संदर्भातल्या भूमिका असतात. तेव्हा निवडणुका लढल्याच पाहिजेत असं म्हणणं हे काही मला योग्य वाटत नाही. अखेरला
डॉक्टर साहेब, आपण नॉन करप्ट असल्यामुळं, एक विचारवंत असल्यामुळं लोकांची इच्छा तुम्ही निवडणूक लढवावी अशी आहे. लोक आग्रहास्तव किंवा ज्यांनी तुम्हाला राज्यमंत्र्याचा दर्जा दिला होता त्यांनी जर म्हटले तर तुम्ही भोकर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार का?
एक ध्यानात ठेवा, मी माझ्या राजकारणाची सुरुवात जेव्हापासून झालेली तेव्हापासून जर जर आलेख काढला तर एकोणीसशे पंच्याऐंशीपासून सातत्यानं दोन हजार चौदापर्यंतच्या कंटिन्युटीमध्ये मी सात निवड विधानसभेच्या निवडणुका लढलेल्या आहेत. तेव्हा निवडणुका लढणं हा काही माझ्यासाठी नवीन गोष्ट नाही आहे आणि ती काही फार मोठी गोष्टसुद्धा नाही आहे. मला माझ्या पद्धतीनं मला निवडणुका लढव लढवायची माझी स्वतःची धारणा असते आणि मी त्या माझ्या पद्धतीने लढलेल्या आहेत. आज ज्या बाजारू स्वरूपामध्ये लोकसभे निवडणुका होत आहेत तिथे निवडून येणं हे एकच उद्दिष्ट असतं तर तसं उद्दिष्ट माझं त्या ठिकाणी राजकारणामध्ये किंवा निवडणुका लढवण्याच्या संदर्भामध्ये नव्हतं. एका व्यापक उद्दिष्टासाठी म्हणून जनमानस आपल्याकडं आकर्षित करत मतं मिळवण्याच्याकडं माझं त्या ठिकाणी कल असतो, तो मतं गोळा करण्याकडं माझा कल कधीच राहिलेला नाही. तेव्हा मतं गोळण्यासाठी जे जे काही आवश्यक आहे ते ते बाजार लोकं त्या ठिकाणी करतानाचं चित्र तुम्ही आम्ही अनुभवलेलं आहे. आणि राजकारणाला जो काही दर्जा किंवा राजकारणाची जी उंची आपल्याला ठेवता यायला पाहिजे होती, दुर्दैवानं ती या देशामध्ये ठेवता कोणालाच त्या ठिकाणी बहुतांशी लोकांना आलेली नाही. काही प्रामाणिक माणसं आहेत, जिज्ञासू माणसं आहेत, अभ्यासू माणसं आहेत, ती या निवडणुकीच्या क्षेत्रामध्ये निवडून येतानाचं चित्र दिसत नाही, हे दुर्दैव म्हणावं लागेल. राष्ट्राचं हित जर बघायचं असेल तर ज्याच्या डोक्यामध्ये विचार आहेत, भविष्याचा वेध घेण्याची क्षमता आहे, इतिहासाचं ज्ञान आहे, वर्तमानाचं भान आहे, या सगळ्या गोष्टीच्या अनुषंगानं त्याच्या त्याच्यात धारिष्ट्य आहे आणि देशाच्या कमतरता काय आहे, त्याच्यामध्ये वैगुण्य काय आहे, काय केलं पाहिजे म्हणजे ते आपल्या सगळ्यांचं जीवन त्या ठिकाणी सुरक्षित, संरक्षित आणि त्या ठिकाणी उन्नत अशा प्रकारचं होईल. या सगळ्या संदर्भामध्ये असलेल्या व्यक्तींनीच त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी होणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्यातून शासन नावाच्या व्यवस्थेमध्ये येणं गरजेचं आहे. दुर्दैवानं त्या ठिकाणी ते होताना दिसत नाही सध्याच्या घडीला आणि ही अधोगती फार जोरामध्ये व्हायला लागलेली आहे. तेव्हा निवडून येणं हे उद्दिष्ट ठेवणं काही बरोबर नाही. त्या पक्ष संघटनेच्या माध्यमातून सध्याच्या समाजामध्ये आवश्यक असलेल्या चांगल्या विचारांची पेरणी करणं, त्याची मशागत करणं आणि त्यांचं भरघोस अशा प्रकारचं पीक आणणं, एक उन्नत सुसंस्कृत असं राष्ट्र निर्माण करणं हे उद्दिष्ट तुमचं माझं असलं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून निवडणुका लढवल्या पाहिजे. उगीचच आपणच निवडून यायचं आणि स्वतःचं सुशोभीकरण आपल्या हातात ताकद घ्यायची आणि त्याचा कसाही गैरवापर करायचा, हे काही उद्दिष्ट असू शकत नाही. जे कोणी करत असतील ते त्यांना माझा त्या ठिकाणी विरोधच राहिला. त्यामुळं आपण विचारलेला प्रश्न असा आहे की ठीक आहे, आता सगळा परिसर बघितल्याच्या नंतर स्वतःहून निवडणूक लढवण्याची इच्छा आजूबाजूची परिस्थिती बघितल्याच्या नंतर त्या ठिकाणी राहत नाही. तथापि एक राजकीय कार्यकर्ता म्हणून माझी स्वतःहून जरी नसली त्या ठिकाणी इच्छा, जर पक्षानं आदेश दिला तर मी महाराष्ट्रामध्ये का कुठेही साहेबांनी आदेश दिला तर कुठेही निवडणूक लढवायला तयार असेल, त्याच्याबद्दल काही वाटायचं काही कारणच नाही. पक्षाला माझी गरज वाटली आणि पक्षाने आदेश दिला, तो आदेश शिरसावत नाही म्हणून कुठल्याही प्रकारची निवडणूक मी त्या ठिकाणी लढवायला तयार असू शकतो.
कॅश, कास्ट आणि crime भोवती राजकारण सगळं केंद्रबिंदू मानत चाललेलं आहे, वाढत चाललेलं आहे. यावर तुमचं काय मत आहे?
साधारणतः भारतीय राजकारणाच्या निवडणुकीचा जर इतिहासाचा जर अभ्यास केला तर अखेरला घटनेमध्ये संविधान निर्मात्यांनी कशा प्रकारचं राष्ट्र गणराज्य निर्माण करण्याच्या संदर्भामध्ये भूम आपल्याला त्यांनी स्वप्न पाहिलं होतं, हे आपल्याला भारताच्या संविधानाच्या प्रस्ताविकेमध्ये सापडतं. आपल्याला अशा प्रकारचं गणराज्य निर्माण करायचं होतं होतं की ज्याच्यामध्ये सामाजिक, राजकीय आणि आर्थिक स्वातंत्र्य आणि त्याचबरोबर ती न्याय या ठिकाणी देण्याचा, त्याचबरोबर ती विचार आणि विचारांची अभिव्यक्ती, श्रद्धा आणि उपासनाच्या संदर्भातलं स्वातंत्र्य आणि उत्कर्षाच्या समान संधी मिळवण्याच्या संदर्भामध्ये तेही एकमेकाच्यामध्ये बंधुभाव निर्माण करत त्या ठिकाणी देशाची एकता, अखंडता आणि एकांतता आणि ती वर्धिष्णू करण्याच्या संदर्भातल्या भूमिका या ठिकाणी मांडलेल्या होत्या. त्यासाठी म्हणून ज्या काही गोष्टी पूरक आहेत, असलं गणराज्य निर्माण करायचं, ह्याचा अर्थ असा की तसं गणराज्य नव्हतं आधी, ते गणराज्य निर्माण करण्याच्यासाठी म्हणून आपण लोकशाहीच्या सदृढीकरणाचा त्या ठिकाणी ज्याच्या मार्गाने जाण्याचा आपण विचार केलेला होता आणि म्हणून आपण ते करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ते नाही आहे आजच्या घडी, तेव्हाच्या घडीला स्वातंत्र्य मिळत असताना मिळाल्याच्यानंतर, पण हळूहळू हळू आपण त्याचा प्रकार केला. आपण आजूबाजूच्या राज्यांच्याकडे किंवा राष्ट्रांच्याकडे जर लक्ष घातलं, भारताच्या आजूबाजूचे राज्य याच्यामध्ये लोकशाही त्या ठिकाणी नांदताना दिसत नाही आहे. ना पाकिस्तानमध्ये आहे त्या ठिकाणी दिसतंय ते, किंवा त्या बांगलादेशमध्ये त्या ठिकाणी दिसतंय, ना श्रीलंकेमध्ये दिसतंय, ना त्या म्यानमारमध्ये त्या ठिकाणी दिसतंय. तेव्हा अशा परिस्थितीमध्ये ज्या आजूबाजूच्या घेरलेल्या राज्या, आपल्याबरोबरीने स्वतंत्र झालेल्या राज्यामध्ये, राष्ट्रामध्ये भारतीय व्यवस्था पाहिजे त्या अपेक्षेप्रमाणे जरी वाढत नसली तरी भारतीय लोकशाहीचा ढाचा आजही त्या ठिकाणी कायम आहे. आशा करायला जागा आहे. अनेक चुकीच्या गोष्टी घडत जरी असतानासुद्धा आपलं राष्ट्र हे लोकशाही मार्गानेच जाईल आणि आजच्याही पेक्षा ते जास्त सदृढ करताना संदर्भात सगळ्या राजकीय पक्षांनी जर प्रयत्न केले तर संविधानातली उद्दिष्टपूर्ती काही अवघड आहे असं मला वाटत नाही.
एक थोडा चुकीचा प्रश्न, हलकट प्रश्न, तुमच्या आणि माझ्या वयाला शोभा देत नाही असा प्रश्न मी विचारतो. मला कुठल्या तरी एका ज्येष्ठ कवीचं उदाहरण आहे. त्याचं लग्न झालेलं असतं. तो रोज रात्री बायकोबरोबर गप्पा मारतो आणि गप्पा मारता मारता मग शेवटला झोपायच्या अगोदर म्हणतो, आदेश असेल तर सुरू करतो. ती बिचारी काही आदेश द्यायची नाही आणि ह्यानं काही सुरू करायचं नाही. मग एकदा तो सासरी आला आणि मिसेस भांडे घासत होत्या आणि हा जेवण ह्याला वाढलं सासूबाईनी. तो म्हणला सासूबाईला की सासूबाई, आदेश असेल तर सुरू करतो. ते त्यांच्या मिसेसने ऐकलं आणि ती पळत आली, आई आई आदेश देऊ नकोस. काय नेमकं मला असं या उदाहरणावरनं सांगायचं आहे की तुम्ही फक्त आदेशाची वाट बघत आहात. तत्त्वज्ञान खूप छान आहे, विचार खूप पटणारे आहेत, पण तुम्ही आदेशाची वाट बघता आणि मग त्या नवदाम्पत्याची जी अवस्था झाली ती लोकांची तुम्ही तशी अवस्था करता. हा माझा तुमच्यावर आरोप आहे.
It is totally irrelevant nonsense question.
Question. हां.
This cannot be equated. हे याला इक्वेटेड या या संदर्भामध्ये इक्वेट करता येणार नाही.
हां
आपण राजकीय कार्यकर्ते आहोत, लोकांचं या माध्यमातून त्या ठिकाणी लोकांचं प्रबोधन करण्याची आपली भूमिका असायला पाहिजे.
हां
असले काहीतरी उच्छृंखल आणि वरवरची उदाहरणं देऊन नेमकं काय साध्य करू इच्छिता आपण मंडळी?
मला
मला स्वतःला सांगायचं आहे की मी माझी प्रामाणिक भावना मी सांगितलेली आहे.
हां
उलट अशा प अशा विपरीत परिस्थितीमध्ये मी एक प्रामाणिकपणे म्हणतो की अशा परिस्थितीमध्ये स्वतःहून निवडणूक लढवण्याची इच्छा यासाठी नाही की कारण मी सातत्याने निवडणूक लढलेला माणूस आहे.
हं,
याच्यात माझ्यासाठी नाविन्य असं काहीच नाही आहे.
हं,
आणि जर समजा आपण स्वतःहून थोडंसं जर मागं राहिलं तर अनेक नवीन जणांना संधी त्या ठिकाणी मिळू शकेल.
हं,
नुकतंच मी आता त्या त्या ठिकाणी पक्षांतर केलेलं आहे. ते पक्षांतर लोकांना खात्री वाटावी, विश्वास वाटावा की हे काही आमदार होण्यासाठी आणि खासदार होण्यासाठी त्या ठिकाणी हे पक्षांतर केलेलं नाही.
हं.
काही विचाराला अधिष्ठित अधिष्ठान समोर ठेवून एका विवक्षित हेतूच्या संदर्भामध्ये त्या त्या चांगल्या हेतूच्यासाठी म्हणून मी त्या ठिकाणी चांग महाराष्ट्राचा राजकारण सुधारण्याच्यासाठी महाराष्ट्रातलं जे काही सध्याचं असलेलं सरकार ज्या विपरीत आणि मार्गाने चाललेलं आहे आणि निव्वळ भ्रष्टाचाराचं थैमान माजलेलं आहे, महाराष्ट्राच्या म्हणजे म्हणजे संविधानाच्या धज्जा उडवणाऱ्या पक्षाच्या आधिपत्याखाली त्या ठिकाणी चाललेलं आहे, त्याला वाचवण्याच्यासाठी म्हणून या निवडणुकाकडे बघितलं पाहिजे. जे निवडून येऊ शकतील त्यासाठी त्यांना संधी दिली पाहिजे. म्हणून आपण मागं थोडं जर सरकलो आणि ताकद दिली, sharad pawar ती भूमिका घेत आहेत, लढतायत, त्यांना आपण या वयामध्ये आणि असा योद्धा पुन्हा होणे नाही, महाराष्ट्राला मिळणे नाही की अशा विपरीत परिस्थितीमध्ये सुद्धा ते ठामपणे उभा टाकतायत, लोकांना विश्वास देत आहेत आणि त्यांना लोकांच्याकडून ह्या सरकारचं परिवर्तन करण्याच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी भूमिका घेत आहेत, त्यांना मदत केली पाहिजे. या प्रामाणिक हेतूने मी आलेलो म्हणून माझी स्वतःची त्या ठिकाणी इच्छा नाही. जर समजा शरदरावांना वाटलं, पवारसाहेबांना वाटलं की हे यांनी निवडणूक लढवली पाहिजे, ते सांगतील, आदेश देतील आणि आणि राजकीय कार्यकर्त्यांनी निवडणूक लढवण्यासाठी तयारच असलं पाहिजे. निवडणुकाला घाबरणारा मी माणूसच नाही मुळात मुद्दे. पण मुद्दा असा आहे की हे असले काहीतरी उथळ आणि असे उदाहरणं एकमेकाशी इक्वेट करून कृपा करून माझी तुम्हाला विनंती राहणार आहे की तुम्ही असले काही उदाहरणं त्या ठिकाणी देणं न दिलेले बरे.
एक मला खात्री होती, तरीही मी हा प्रश्न मुद्दाम विचारला, कारण शेवटी माझं एक म्हणणं आहे की आपले विचार हे निश्चित राष्ट्र उपयोगी आहेत आणि अशा एका परिस्थितीमध्ये या महाराष्ट्राला समर्थ पर्याय पवारसाहेब देत असताना त्यांचे सहकारी हे प्रामाणिकपणे साथ देतील असं तुम्हाला वाटतंय का? त्यांच्याबरोबर शिवसेना आहे, म्हणून त्यांच्याबरोबर काँग्रेस आहे, मग हे तीन काय तीन तिरपट होईल असं तुम्हाला वाटत नाही का?
हे बघा, जेव्हा पवारसाहेबांच्या राजकीय प्रवास जर बघितला तो तो इतक्या तरुणपणापासून सुरू केलेला आहे. आजच्या घडीला लोकजीवनाचा, राजकारणाचा, समाजकारणाचा इतका प्रदीर्घ अनुभव असलेला असा माणूस त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सापडणे नाही. आणि त्यांची पूर्ण प्रदीर्घ कालावधी बघितल्याच्या नंतर लोकांच्या पुढं जेव्हा जेव्हा ते स्वतःला अभिव्यक्त करतात तेव्हा लोकांचा विचार, लोकांच्या गरजा, लोकांना भ भविष्याचा वेध कसा घेतला पाहिजे सांगत जनमानस त्या अर्थानं सदृढ करण्याच्यासाठी आणि महाराष्ट्राला स ताकद देण्याच्यासाठी, देशाला ताकद देण्यासाठीच्या भूमिका त्यांनी मांडलेल्या आहेत. sharad पवारांच्या बरोबरीनं राजकारणामध्ये प्रवेश करणारे अनेक गोष्ट लोकं त्या ठिकाणी अस्ताला गेलेले आहेत, पण sharad pawar नावाचा हा माणूस त्या ठिकाणी आजही लोकांच्या समोर उभा टाकतोय. विपरीत परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी सगळ्या गोष्टीशी संघर्ष करत त्या ठिकाणी जातोय, जनमानसात भिडतोय, लोकात फिरतोय, अनेक अनेक तरुणांना त्या ठिकाणी प्रोत्साहित करतोय आणि एक विश्वास देतोय की नथिंग is impossible. त्याच्यामुळं आज जर महाराष्ट्र ह्या लोकांच्या तावडीतून सोडायचा आहे, धर्मांध शक्तीच्या तावडीतून सोडायचा असेल किंवा संविधानाला न मानणाऱ्या लोकांच्या तावडीतून सोडायचा असेल, पैशाची कशाही प्रकारे उधळपट्टी करणारा आहे, भ्रष्टाचाराला न रोखणाऱ्या सरकारला थांबवायचं असेल तर sharad पवारांनी जी काही एक स्वतःच्या ताकदीनं जर पूर्णपणे करता येण्याची शक्यता आजच्या घडीला नसेल तर काही बाकीच्या समविचारी पक्षांना बरोबर घेऊन त्याच विचाराच्या बांधिलकी बांधून घेऊन महाराष्ट्रात परिवर्तन घडवण्यासाठी त्यांना बरोबर घेऊन करण्याचा एक सांघिक प्रयत्न त्या ठिकाणी करतायत. एक वडीलधाऱ्याच्या भूमिकेमध्ये आहेत, त्यांना काही त्या ठिकाणी राज्याचा मुख्यमंत्री वगैरे व्हायचं नाही आहे. तेव्हा राज्यातलं परिवर्तन आणि लो महाराष्ट्राची जी घसरत चाललेली पत आहे, घसरत चाललेली जी काही प्रगती आहे ती पुन्हा एकदा आणून ठेवून लोकांना सुरक्षित, संरक्षित आणि चांगलं असा भविष्य त्या ठिकाणी देण्याच्यासाठी म्हणून हे राजकीय परिवर्तन आवश्यक असल्याची भूमिका ते घेत आहेत. त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, त्याला साथ दे सगळ्यांनी दिली पाहिजे आणि लोकं देतील हा विश्वास त्या ठिकाणी आहे. आणि आपण बघितलं आहे की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांची काय परिस्थिती आहे, जवळपास एकतीस तीस ते एकतीस जागा त्या ठिकाणी निवडून आलेल्या आहेत. लोकांनी पाठिंबा दिलेला आहे ना, म्हणजे त्यांनी जी पुढाकार घेतला, त्यांनी त्यांची भूमिका मांडल्या आणि एकत्रपणे आणि सांघिकपणे ते लोकांच्या समोर गेले, लोकांनी प्रतिसाद दिला. आणि असं कुठलंही सबळ कारण आता दिसत नाही आहे की असा पर प्रतिसाद त्यांना पुन्हा मिळणार नाही. तो पुन्हा मिळेल, महाराष्ट्रामध्ये परिवर्तन होईल आणि महाराष्ट्रामध्ये sharad पवारांच्या विचारांचं सरकार त्या ठिकाणी आल्याशिवाय राहणार नाही.
पवार is power हे आपल्या बोलण्याचा सारांश आहे. तर एकंदरीत आपण आपल्या सहासष्टाव्या वाढदिवसानिमित्त जनतेला, युवकांना काय सांगू इच्छिता?
मी जनतेला किंवा लोकांना किंवा युवकांना काहीतरी मार्गदर्शन करावं अशा काही माझी तेवढी काही वैचारिक उंची त्या ठिकाणी आहे असं मला स्वतःला वाटत नाही. तथापि या निमित्तानं का होईना पण आपण सातत्यानं स्वतःला समृद्ध करत असताना, स्वतःला त्या ठिकाणी सर्व बाजूनी संघाने विकसित करत असताना स्वतः स्वावलंबी तर बनाच बना, पण समाजालासुद्धा मदत करण्याच्या भूमिकेमध्ये आपला विचार असला पाहिजे, आपला व्यवसाय असला पाहिजे, आपला आपली भूमिका असली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून कार्यरत राहत बंधुभावानं या समाजामध्ये एक शांतता सुव्यवस्थता राहत ठेवत देशाला राज्याला प्रगतीच्या दिशेने नेण्यासाठी आपल्याकडून योगदान सातत्याने मिळावं या पद्धतीची मार्गक्रमणा तुमच्याकडून सातत्यानं होत जावं अशाच प्रकारची अपेक्षा माझी आपल्या सर्वांच्याकडून राहणार आहे. आपण सांघिक प्रयत्नातून या महाराष्ट्राला आणि या देशाला एका नव्या उंचीवरती त्या ठिकाणी नेत एक माणुसकी म्हणून किंवा त्या ठिकाणी मानवतावादी दृष्टिकोन ठेवून आपण कुठल्याही धर्माच्या किंवा कुठल्याही जातीच्या त्या ठिकाणी ह्याच्यामध्ये न येता आपण एक माणुसकीचा धर्म त्या ठिकाणी पाळत आपल्याला पुढं जायचं आहे हा विचार आपल्या मनामध्ये दृढ व्हावा अशा प्रकारची अपेक्षा माझी राहील.
धन्यवाद डॉक्टर साहेब. आपण अत्यंत प्रामाणिकपणे तुमचं नेहमी मत मांडणं असतं आणि मी तुमच्याकडं वारंवार एक एनर्जेटिक पर्सनॅलिटी की बाकी राजकीय नेत्यांना भेटल्यानंतर सगळे बाजारू व्यक्तिमत्व असताना you are all are equal but some are more equal म्हणत असताना तुमच्यात एक चांगुलपणा, वेगळेपणा, प्रामाणिकता, निर्भीडता आणि स्पष्टता आहे. तुमच्या जन्मदिनानिमित्त Marathwada Neta परिवाराच्या वतीनं आपल्याला कोटी कोटी शुभेच्छा. आपल्याला निरोगी दीर्घायुष्य लाभो आणि आपल्या कल्पनेतील महाराष्ट्र घडेल अशा प्रकारच्या मी तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद. नमस्कार.
Thank you.